नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की मिठाची चतुर्थी संपूर्ण पूजाविधी आणि मिठाची चतुर्थी म्हणजे काय हे पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तरच तुम्हाला सगळं समजेल. चला तर मग चालू करूया. मिठाची चतुर्थी हा एक पारंपरिक हिंदू व्रत उत्सव आहे जो प्रामुख्याने महाराष्ट्रात श्रद्धेने पाळला जातो. हा व्रत भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला, काही ठिकाणी मार्गशीर्ष किंवा श्रावणातही केला जातो. ह्या दिवशी भगवान गणेशाची विशेष पूजा मिठासह केली जाते, म्हणून ह्या व्रताला मिठाची चतुर्थी असे म्हणतात. हे व्रत प्रामुख्याने पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी, कुटुंबातील सुख समृद्धीसाठी आणि वैवाहिक सौख्यासाठी, विघ्ननाशासाठी केले जाते. मिठाची चतुर्थीचे धार्मिक महत्त्व आहे. हिंदू धर्मात मीठ म्हणजे हे शुद्धता, संरक्षण आणि स्थैर्य यांचे प्रतीक मानले जाते. पूर्वीच्या काळी मीठ अतिशय मौल्यवान मानले जात असे. मिठामुळे नकारात्मक ऊर्जा दूर राहते, घरात वास्तुदोष कमी होतो, आरोग्य व आयुष्यात संतुलन राहते असे मानले जाते. गणेश पूजेत मीठ अर्पण करणे म्हणजे अहंकाराचा त्याग व साधेपणाची भावना व्यक्त करणे होय. व्रत करण्यापूर्वीची तयारी आपण जाणून घेऊया. नंबर 1, शारीरिक व मानसिक शुद्धता. पहाटे उठून स्नान करावे, स्वच्छ कपडे परिधान करावे, शक्यतोवर हिरवे, पिवळे किंवा पांढरे घालावे. मन शांत ठेवून व्रताचा संकल्प करावा. घरची स्वच्छता, पूजा होणारी जागा स्वच्छ करावी, रांगोळी काढावी, देवघर स्वच्छ करून दिवा लावावा. मिठाची चतुर्थी पूजेसाठी लागणारे साहित्य आपण बघूया. गणपतीची मूर्ती घ्या किंवा फोटो, पाट व लाल हिरवे वस्त्र घ्या, तांब्या घ्या किंवा कलश, गंगाजल किंवा शुद्ध पाणी, अक्षता, तांदूळ, हळद, कुंकू, फुले जसे दुर्वा, जास्वंद, झेंडू असे घ्या. धूप दीप घ्या, अगरबत्ती घ्या, नारळ घ्या, सुपारी घ्या, विड्याची पाने, साखर किंवा गूळ, खडे मीठ मुख्य आहे. तांब्याचा किंवा पितळी ताट, पंचामृत दूध, दही, तूप, मध, साखर घ्या. नैवेद्य उपवासाचा किंवा साधा. मिठाची चतुर्थी व्रत संकल्प कसा? पूजेच्या सुरुवातीला उजव्या हातात पाणी घेऊन खालीलप्रमाणे संकल्प करावा. मनोमत समस्त दुरुक्षदार श्री परमेश्वर पितर्थ श्री गणेशाय देव पितर्थ मिठाची चतुर्थी व्रत करिष्ये. मनात आपल्या इच्छा सांगाव्यात. मिठाची चतुर्थी पूजा पूर्णविधी. गणपती स्थापना. पाटावर वस्त्र पसरून गणपतीची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. गणपती समोर कलश ठेवावा. दीप प्रज्वलित करावा. नंबर 2, आवाहन व आसन. ओम गणानात्व गणपती हवामय मंत्र म्हणून गणपतीचे आवाहन करावे. नंबर 3, पंचामृत अभिषेक. प्रथम पाण्याने, नंतर पंचामृतांनी शुद्ध, पुन्हा शुद्ध पाण्याने स्नान घालावे. नंबर 4, वस्त्र यज्ञोपवीत. गणपतीला वस्त्र अर्पण करावे, जानवे अर्पण करावे, फुले, दुर्वा, अक्षता अर्पण कराव्या. 21 दुर्वा विशेष अर्पण कराव्यात. नंबर 6, मीठ अर्पण करावे. खडे मीठ छोट्या वाटीत ठेवावे, गणपतीसमोर अर्पण करावे.
आणि म्हणावे, हे गणराया, माझ्या जीवनातील कटुता दूर करून सुख शांती प्रदान कर. हे मीठ पूजेनंतर घरात साठवून ठेवतात किंवा जेवणात वापरतात. नैवेद्य दाखवायचा. साधा नैवेद्य, पोळी, भाजी किंवा उपवासाचा पदार्थ, मोदक असल्यास उत्तम. नैवेद्य दाखवून पाणी सोडावे. मंत्र व आरती. गणपती मंत्र: वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ. गणपती आरती म्हणावी. सुखकर्ता दुःखहर्ता हा आरती म्हणावी. नंतर मिठाची चतुर्थीची व्रतकथा. पूर्वी एका गरीब स्त्रीने श्रद्धेने मिठाची चतुर्थी केली. तिच्याकडे धन नव्हते, पण मीठ होते. तिने तेच गणपतीला अर्पण केले. तिच्या श्रद्धेमुळे गणपती प्रसन्न झाले व तिच्या जीवनातील सर्व अडचणी दूर झाल्या. ह्यावरून श्रद्धा व भाव हेच महत्त्वाचे असल्याचे सिद्ध होते. व्रताचे नियम: दिवसभर उपवास किंवा फलाहार करावा. खारट पदार्थ टाळावेत. राग वाद टाळावा. मन वाणी शुद्ध ठेवावी. खोटे बोलणे, भांडणे टाळावे. व्रत उद्यापन कसे करावे? पुढील वर्षी पुन्हा व्रत करण्याचा संकल्प करावा. गरजूंना मीठ, धान्य दान करावे. आणि मिठाची चतुर्थी हे एक साधे पण अत्यंत प्रभावी व्रत आहे. यात मोठ्या मोठ्या खर्चाची गरज नसून श्रद्धा, सात्विकता आणि भाव यांना महत्त्व आहे. गणपतीच्या कृपेने घरात सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धी नांदते आणि पैसा येतो, धन येते. मिठाची चतुर्थी मनापासून करा, नक्की फायदा होईल आणि तुमच्या इच्छा पूर्ण होतील. मनात सकारात्मक विचार ठेवा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा.